की कायद्यानी कायद्यावर जे काही गुण माझ्या नवऱ्याबाबत घटना झालेली आहे ते हिंदुत्ववादीचं काम करतात म्हणून हे सगळी घटना झालेली आहे. आणि समोरच्याला जर वाटत असेल की त्यांचं असं करून मी खचून जाईल तर त्यांना एकच सांगणं आहे की मी हिंदुत्ववादीची बायको आहे, माझा नवरा वाघ होता आणि मी त्याची वाघीण आहे आणि मी हिंदुत्वासाठी जोपर्यंत मरण येत नाही तोपर्यंत लढणार.
आघात आहे तो संपूर्ण हिंदुत्ववादी संघटना ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत त्यांच्यावर झालेला एक मोठा आघात आहे. आणि भाऊंना आम्ही फक्त हिंदुत्ववादी प्रखर ज्वलंत नेतृत्व म्हणून ओळखतो. तर ह्या ओळखीसाठी आता इथून पुढे ज्या काही तमाम हिंदुत्ववादी संघटना आहेत या वहिनींच्या पाठीमागे खूप प्रखरतेनं उभ्या राहतील. आजपर्यंत भाऊंनी ती भूमिका आमच्या इतर सगळ्या संघटनांसाठी निभावली. इथून पुढे हे दायित्व आम्ही आमच्या खांद्यावर घेऊन प्रत्येक ठिकाणी त्यांची सोबत देणार आहोत. आणि हिंदुत्ववादी असणं म्हणजे कुठल्याही प्रकारचं गुंड प्रवृत्ती असणं नाही आहे, तर धर्मासाठी काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी अभिमानाची गोष्ट आहे. हे मी सगळ्या हिंदुत्ववादी लोकांना सांगायचा प्रयत्न करेन तुमच्या माध्यमातून. तर आपल्याकडूनही विनंती आहे की एखाद्याची जी काही प्रतिमा असते ती सत्य प्रतिमा सगळ्यांसमोर आणावी आणि भाऊंसाठी जो काही न्यायिक लढा आहे जो न्यायालयात चालू आहे तो आम्ही इथूनही प्रखरतेने चालूच ठेवणार आहोत, त्यामध्ये कुठलाही खंड पडणार नाही.
ठीक आहे, नाव सांगा.
देव होता, देव आमचा, देव होता. सगळ्यांच्या आया बहिणीला, लहान लेकरांना पण त्यांनी कधी अगदी हे केलं नाही.
त्यांनी ह्यांच्या आधी काय झालं ते आम्हाला माहित नाही, पण आता ते ना शंभर टक्के त्यांचंच हे झालं होतं म्हणून ते बिनधास्त राहतो.
चार वर्षात काय
पण हे असा कोणी काटा काढेल हे आम्हाला माहित नव्हतं. काय त्यांचा असा आघात होईल असंही आम्हाला काही माहिती नव्हतं. पण आमच्यासाठी तर देव माणूस होते ते. त्यांच्याबद्दल एवढं काय सांगायचं म्हटलं ना तर खूप आहे, पण आता बऱ्यापैकी सगळ्यांनाच बोलू द्या.
तुमचं म्हणणं काय?
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त मीडियावाल्यांनी कुख्यात गुंड वगैरे असे शब्द, गुन्हेगारीचा शब्द अजिबात वापरू नका. कारण आमच्या आम्ही बहिणी काही आया असं आम्ही त्यांचं ना आम्ही माझं तर मुलासारखं बघा.
पुढे
शब्द वापरू
प्रशिक्षण वर्ग सुरू केले मुलींसाठी. मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहणे, मुलींना उद्या जर कुठला प्रॉब्लेम आला तर मुलींनी स्वतः त्यांचं कसं संरक्षण करायचं यासाठी त्यांनी स्वतः लढा दिला, मुलींना सांगितलं आणि स्वतः खाजगी त्यांनी स्वतः जात होते ते बघायला सुद्धा मुलींनी कसं करतात कसं. आणि जरी तुम्ही लोकांनी ते बघितलं तरी तुम्हाला कळेल की त्या मुली खरंच काय करतायत म्हणून. आणि जसं बोलून आम्हाला थोडंसं वाईट वाटतं की तुम्ही असं बोलताय त्याच्याबद्दल. मीडियावाल्यांनी चांगली साथ द्यावा असं आम्हाला न्याय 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 पाहिजे, न्याय.
तुमच्या
एवढी मोठ्यांनी पोरं अशी फिरत होती ती आता त्यांना सांगितलं की आई बापांना विसरू नका, आई बापांना
खूप मुलांना इथे कामाधंद्याला लावलंय त्यांनी.
अहो, किती मुलं सुधारले, किती सुधारणा झाली या मुलांमध्ये.
इथलं देवासारखं माणूस चांगली बुद्धी देत्या सगळ्यांना. आणि हे असं म्हणजे आम्हाला पण ऐकलं ना टीव्हीला काटा येतो अंगाला.
आणि आताच्या काळामध्ये लोक गायींना मारतात आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांचं गो संरक्षण करून गायींना
ते बंद झालं पाहिजे.
ते ह्याच्या आधी काय झालं ते आम्हाला माहित नाही, पण आता तो आहे ना, आता ते भाऊ एवढं होते ना, ऐंशी टक्के त्यांच्यामध्ये हे झालं होतं.
कुख्यात म्हणायच्या ऐवजी विख्यात म्हणायला पाहिजे, सगळ्यात मोठी गोष्ट.
म्हणून तुम्ही ना या मीडियावाल्यांनी काय करायचं, गुंड कुख्यात गुंड हे असे शब्द वापरू नका प्लीज.
रात्री आम्ही तीन वाजता जरी आलो आम्हाला तरी आम्हाला भीती वाटणार नाही, असं आमचं संरक्षण होतं.
आम्हाला आहे ना ते आवडत नाही ऐकायला, कारण टीव्हीला बातम्या बघतो आम्हाला खूप वाईट वाटतं बघा.
आमच्यासाठी देव होते ते लोकांनी त्यांना कुख्यात म्हणू नाही विख्यात म्हणावा, मेन असं म्हणजे त्यांचा उच्चार असावा करावा.
अहो एवढी आमची पोरं सुधारल्या, मग आमच्या एवढी आमची सुधारणा झाली आमच्यामध्ये, आमच्या मुलांमध्ये. आम्ही आया इतक्या बिनधास्त राहतोय माहितीये का. चार वर्ष झाले भाऊ इथं आलेत ना, तसं आम्ही एकदम मस्त राहतोय.
सगळ्यांच्या आया बहिणीवर त्यांनी
आमची पोरं पण चांगलं. हा, फक्त
हा,
लक्ष ठेवले, सगळ्यांच्या त्याच्यासाठी लढलाय.
तुम्ही मीडियावाल्यांनी एवढीच कृपा करा.
मुलांबाळांवर, मुलींवर मुलींना तर
जो करून गेलाय ना तो म्हणत असेल मी हे झालंय नाही बरं, त्याची वाघीण आहे ना तिच्या मागं आम्ही आहे.
अहो त्यांनी किती सुविधा काढल्या तिथं माहितीये का आम्हाला. इथं ऐकलं का, किती सुविधा त्यांनी काढल्या तिथं आमच्यासाठी.
हा, त्या वाघिणीच्या मागं आम्ही हे करू. आम्ही डोळ्यांनी बघितलंय आज त्यांनी जे केलंय ते, पण त्याला नाही, त्याला सुट्टी नाही.
म्हणून तुम्ही ना ते गुंड वगैरे असा शब्द अजिबात वापरू नका. आणि ते टीव्हीला, हा, कारण आम्हाला खूप वाईट वाटतं ते ऐकायला.
वापरूच नाही मेन म्हणजे आमच्यासाठी
आमच्यासाठी गुंड नव्हता, आमच्यासाठी देव माणूस होता तो.
देव होता, देव आमचा देव होता.
देव होता, देव देव माणूस
सगळ्यांच्या आया बहिणीला लहान
काय मावशी तुमचं म्हणणं काय आहे नेमकं सांगा आम्हाला.
आमचं असं म्हणणं आहे की आमच्यासाठी त्यांनी ह्यांच्या आधी काय झालं ते आम्हाला माहित नाही
लेकरांना पण त्यांनी कधी अगदी हे केलं नाही.
बरं
काय, पण आता ते ना शंभर टक्के त्यांचंच हे झालं होतं, म्हणून ते बिनधास्त राहत होते.
चार चार वर्षात काय सुधारणा केली आहे लोकांना सगळ्यांना विचारा.
पण हे असं कोणी काटा काढून हे आम्हाला माहित नव्हतं काय, त्यांचा असा आघात होईल असंही आम्हाला काही माहिती नव्हतं. पण आमच्यासाठी तर देव माणूस होते ते.
बरं,
त्यांच्याबद्दल एवढं काय सांगायचं म्हणलं ना तर खूप आहे, पण आता बऱ्यापैकी सगळ्यांनाच बोलू द्या, काही नाही.
तर तुमचं म्हणणं काय नेमकं तुमचं?
माझं म्हणणं असं आहे की तुम्ही फक्त मीडियावाल्यांनी कुख्यात गुंड वगैरे असे शब्द, गुन्हेगारीचा शब्द अजिबात वापरू नका.
गुन्हेगारी वापरू नये मेन म्हणजे सगळ्यात मोठं गुंड शब्द वापरला की आम्हाला जीवाला लागतो आमच्या तो.
कारण आमच्या आम्ही बहिणी काही आया असं आम्ही त्यांचं ना, आम्ही माझ्या तर मुलासारखं बघा,
हा हा
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
कळालं का, म्हणून हे शब्द वापरू नका तुम्ही.
पुढे घे. बोला बोला काय?
त्यांनी प्रशिक्षण वर्ग सुरू केले मुलींसाठी. मुलींनी स्वतःच्या पायावर उभं राहणे, मुलींना उद्या जर कुठला प्रॉब्लेम आला तर.